ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरमधील शाळेतील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणाला नवं वळण मिळालंय. दोन चिमुरड्या मुलींवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेला एन्काउंटर झाल्याची माहिती समोर आली आहे. जीपमधून नेत असताना अक्षयने रिव्हॉल्व्हर हिसकावली आणि पोलिसांनी प्रत्युत्तर दाखल गोळीबार केलाय. या गोळीबारामध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर या गोळीबारामध्ये एक पोलीस कर्मचारीही जखमी झालेत. बदलापूर शाळेतील दोन चिमुरडींवर अत्याचार प्रकरणात अक्षय शिंदेला अटक करण्यात आली होती. आज तळोजा कारागृहातून रिमांडसाठी नेत असताना संध्याकाळी सव्वा सहाच्या सुमारास ही घटना घडली आहे. अक्षयला जीपमधून नेत असताना मुंब्रा बायपास इथं पोहोचल्यावर अचानक अक्षयने एपीआय निलेश मोरे यांची रिव्हॉल्व्हर हिसकावली. यावेळी त्याने पोलिसांवरच तीन राऊंड फायर केले. पोलिसांनी लगेच प्रत्युत्तर दाखल गोळीबार केला. अक्षयच्या डोक्याला एक गोळी लागली तर दुसरी शरीरावर लागली. त्याला तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या गोळीबारात एक पोलीस अधिकारीही जखमी झाला असल्याची माहिती समोर आली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.